बघा, पोलीस भरतीची ॲड टाकलेली आहे. बघा, कोणत्या जिल्ह्यानुसार जिल्ह्यानुसार सॉरी कोणत्या कास्टनुसार किती जागा आहे. बघा, दोन हजार चोवीसचं आहे, अमरावती ठिकाण, पोलीस शिपाईच्या जागा आहे. बघा, आंतरजातीय एकूण किती जागा आहे तर सव्वीस आहे. अजसाठी चौदा आहे, वीजसाठी सहा आहे, भज ब साठी पाच आहे, भज क साठी एकूण सात जागा आहे, भज ड साठी एकूण चार जागा आहे, विमा प्र साठी एकूण चार जागा आहे, इतर मागासवर्गीय इमा व साठी एकूण अडतीस जागा आहे, एस ई बी सीसाठी वीस जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी वीस जागा आहे, खुल्यासाठी चौपन्न आहे. एकूण अशा एकशे अठ्ठ्याण्णव जागा आहे अमरावती विभागाच्या पोलीस शिपाईच्या एकशे अठ्ठ्याण्णव पदे आहे एकूण. तर एक एकशे अठ्ठ्याण्णवचा तपशील बघा. त्याच्यानुसार सर्वसाधारणसाठी अंतर सव्वीसमधून आठ जागा आहे सर्वसाधारणसाठी, महिलांसाठी आठ जागा आहे, खेळाडूसाठी एक जागा आहे, प्रकल्पग्रस्तासाठी एक आहे, भूकंपग्रस्तासाठी एक आहे, अंशकालीनसाठी एक आहे, माजी सैनिकसाठी चार आहे, अंशकालीन पदवीधरसाठी एक आहे, पोलीस पाल्य म्हणून एक, अशा जागा आहे. बघा, हे पूर्ण तुम्ही डिटेल बघा व्यवस्थित. महिलांसाठी बघा सहा जागा आहे, आंतरजातीसाठी चार जागा आहे, सर्वसाधारणच्या आंतरजातीसाठी अशा आठ जागा आहे, अजसाठी चौदापैकी चार जागा आहे, विजच्या तीन जागा आहे सर्वसाधारणमध्ये, भज बच्या दोन जागा आहे सर्वसाधारणमध्ये, भज कच्या चार जागा आहे सर्वसाधारणमध्ये, भज डच्या दोन जागा आहे सर्वसाधारणमध्ये आणि वी माप्रच्या दोन जागा आहे सर्वसाधारणमध्ये. इतर मागासवर्गीयासाठी बघा अडतीस आहे एकूण आणि सर्वसाधारणच्या अकरा जागा आहे. एस सी बी सीच्या सहा जागा आहे, एकूण आहे वीस सर्वसाधारण. महिलांसाठी बघा, महिलांसाठी आठ चार, आंतरजातीच्या भज कच्या दोन जागा आहे महिलांसाठी अमरावतीमध्ये, भज बच्या दोन जागा आहे महिलांसाठी, इतर मागासवर्गीय अकरा जागा आहे महिलांसाठी अडतीसपैकी.
बघा असं भूकंपग्रस्ताची एक जागा आहे आंतरजातीमधून आणि इतर मागासवर्गीयमधून एक जागा आहे, खुल्यामधून एक जागा आहे. खुल्याच्या एकूण चौपन्न जागा आहे आणि एकूण एक जागा आहे भूकं भूकंपग्रस्तासाठी आणि एकूण अशा तीन जागा आहे. अंशकालीनसाठी अजाची एक जागा आहे, अं आंतरजातीच्या एक जागा आहे, इतर मागासवर्गीयाच्या दोन जागा आहे आणि खुल्यामधून तीन जागा आहे. एकूण अशा नऊ जागा आहे. एकूण अशा नऊ जागा आहे. बघा पूर्ण चार्ट ह्या तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, तुमच्या कास्टनुसार कोणत्या जागा आहे ते बघा. बघा कार्यालयाचे नाव पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण. आता दुसरी नागपूरची नागपूरची जाहिरात बघूया आपण. नागपूरमध्ये पण तसंच पोलीस शिपाईच्या जागा दिलेल्या आहे तीनशे सत्तेचाळीस. एकूण किती आहे? तीनशे सत्तेचाळीस जागा आहे. ही ॲड आहे, तुम्ही या जिल्ह्याचा फॉर्म भरत असाल तर ही ॲड व्यवस्थित बघा आणि याच्यानुसार तुमच्या कास्टनुसार फॉर्म भरा. चला तर आंतरजातीच्या एकोणीस आहे एकूण, एकूण अठरा आहे अजच्या, वीजच्या आठ जागा आहे एकूण, भज बच्या सात जागा आहे एकूण, भज कच्या अकरा जागा एकूण, भज डच्या एकवीस जागा आहे, विमाप्रच्या एक जागा आहे, इमावची सतरा जागा आहे, एस ई बी सीच्या अडतीस जागा आहे, ई डब्ल्यू एसच्या अडतीस जागा आहे, अराखीव एकशे एकोणऐंशी आहे, एक सॉरी एकशे एकोणसत्तर आहे. एकूण अशा तीनशे सत्तेचाळीस जागा आहे. बघा या कास्टनुसार जागा आहे. महिलांसाठी कोणत्या, तुम्हाला कोणत्या कास्टमधून कोणता फॉर्म भरायचा आहे. भूकंपग्रस्तासाठी भरपूर कमी जागा दिसते. इतर मागासवर्गीय ई बी सीमधून एक जागा दिसते, ई डब्ल्यू एसमधून एक आणि अराखीवमधून तीन, अशा एकूण पाचच जागा आहे. आणि महिलांसाठी बघा सहा पाच दोन दोन तीन सहा पाच अकरा अकरा एकावन्न एकशे दोन, एकूण एकशे दोन जागा आहे महिलांसाठी. सर्वसाधारणच्या एकूण एकशे आठ जागा आहे. खेळाडूसाठी एकूण सतरा जागा आहे. प्रकल्पग्रस्तासाठी पण एकूण सतरा जागा आहे. भूकंपग्रस्तासाठी एकूण पाच जागा आहे. माजी सैनिकासाठी एकूण त्रेपन्न जागा आहे. अंशकालीन पदवीधरसाठी एकूण सतरा जागा आहे.
त्रेपन्न पाच सतरा आहे बघा आणि कास्टनुसार तुम्ही बघा आणि फॉर्म भरा. चला तर दोनच जिल्ह्याचे मला अवेलेबल झाले, त्याच्यामुळे मी दोनच जिल्ह्याची ॲड टाकली. परत आणखी बाकी जिल्ह्याची मी टाकून देईल.